नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे. तर नवीन आलेली अपडेट काय आहे हे जाणून घेऊया. तर तुम्हाला सांगू इच्छितो माझ्या लाडक्या बहिणींनो, राज्याच्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. जुलै 2024मध्ये अर्थमंत्री तसेच उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली. या योजनेच्या आत्तापर्यंत आपल्याला 5 हप्ते पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. त्यामुळे आता पुढचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार याची प्रतीक्षा सर्व महिलांना लागली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार असा प्रश्न तुमच्या मनामध्ये येत असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, अजिबात स्किप करू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, नेमकं 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये मिळणार? तर चला जाणून घेऊया लाडक्या बहिणींनो की 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये मिळणार. डिसेंबरचे पैसे नोव्हेंबरमध्येच देऊ असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. त्यामुळे आता निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आता पात्र महिलांना डिसेंबरच्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. ही योजना सरकारसाठी गेम चेंजर ठरली. यंदा मतदानाच्या टक्केवारीतही वाढ झाली. तसंच महिला मतदारांनीही मोठ्या प्रमाणात मतदान केल्याने महायुतीलाही फायदा त्याचा झाला. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे केव्हा मिळणार असा प्रश्न महिला वर्गाकडून सारखा विचारला जातोय. एवढंच नव्हे तर पुन्हा सत्तेत आल्यास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे 1500वरून 2100 रुपये करण्यात आले होते. आता नव्या हप्त्याचे पैसे मिळताना जुन्या योजनेप्रमाणे मिळणार 1500 रुपये की वाढीव रकमेप्रमाणे 2100 रुपये देणार, हाही प्रश्न विचारला जात आहे. तर लाडक्या बहिणींनो, असे समजतो की हा व्हिडिओ आपणाला पूर्णपणे आवडला असेल तर असेच लेटेस्ट नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गव्हर्नमेंट जॉब गुरु या आपल्या मायबोली चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.